सर चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या क कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी दरोडाचा काही गुन्हा दाखल केलेला आहे काय या संदर्भात सविस्तर काल रात्री साधारण अकरा वाजताच्या समोर आला चोपडा शहरमध्ये जे पोलीस आहे पेट्रोलिंगवर असताना एक इलेक्ट्रिका गाडी महाबलदेव खेट्यापासून रोडला त्या बाजूला येताना दिसली त्यांना त्या गाडीचा थोडा संशय आला त्या गाडीमध्ये चार पाच तरुण मुलं होती त्यांनी गाडी थांबवली त्या गाडी थांबून को ते कोण आहेत त्याच्याबद्दल चौकशी केली तर त्या गाडीमध्ये एक तुषार झेंडे विनोद पवार सुनील जाधव राहुल यादव श्लोक सोनार आणि रोहन अपनापुरे अशी हे साधारण पंचवीस ते तीस वयोगटातली ही मुलं आहेत दोन अनुभव मुलं आहेत आणि ही सर्व मुलं जी आहेत ते पिंपरी चिंचवड परिसरात राहणारे आहेत पुण्याची पुणे जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे जे सामान होतं त्या सामानाची थोडी झडती घेतली गाडीची झडती घेतली गाडीमध्ये रस्सी मिरची तूड त्याच्यानंतर एक टाबी लोखंडी टाबी अशा प्रकारची वस्तू मिळून आले विचारलं तर त्यांना काही सांगता येत नव्हतं ह्या वस्तू का ठेवल्या गाडीमध्ये वगैरे एकंदरीत आमचा असा सम संशय निर्माण झाला की हे लोक पुणे जिल्ह्यातले आहेत आणि एवढ्या लांब या ठिकाणी अशा अंतर्गत भागामध्ये यायचं काही कारण नाही त्यांना ते काय सांगता पण येत नव्हतं की कशासाठी आहे काय एकंदरीत त्यांच्या ह्याच्यावर लोक कुठंतरी एखाद्या मोठा गुन्हा करण्याच्या तयारीत किंवा दरोडा करण्याच्या तयारीत आहेत असा आम्हाला संशय आला आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे दरोड्याची तयारी केली गुन्हा दाखल केलेला आहे त्या सर्वांना अटक केलेलं आहे त्यातले अल्पवयी मुलं सोडून आणि आता आम्ही पुढील तपास करत आहोत काही मुद्देमाल वगैरे काही जमा केलेलं आहे का त्यांच्याकडं साहित्य म्हणून मिळालेली लोकं जे टामे दुरी रस्सी मिरची पूड वगैरे ह्या वस्तू जप्त केले त्यासोबत त्यांचे जे मोबाईल आहे ते आम्ही जप्त केलेले आहेत त्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही चौकशी केली हे सगळे रेकॉर्डवर वर्ष मिळणार आहे त्यांच्यावर खून दरोडा जबरी चोरी त्याच्यानंतर असे मारामारी या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत त्या लोकांना